नमस्कार मित्रांनो मित्रांनो बांधकाम कामगारांना आता पेन्शन योजना सुरू झालेली आहे. प्रत्येक वर्षाला आता बारा हजार रुपये हे बांधकाम कामगारांना पेन्शन दिलं जाणार आहे. तर यासाठी अर्ज करावा लागणार आहे आणि हा अर्ज कुठे करायचा, कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे, कोण यामध्ये पात्र असणार आहे, याच्या अटी आणि शर्ती काय असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना त्यांच्या वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे व त्यास अनुसरून मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती ही पुढीलप्रमाणे यामध्ये विहित करण्यात आलेली आहे. तर यामध्ये पहा, निवृत्तीवेतन योजनेचे पात्रता व निकष काय असणार आहे. तर यामध्ये वयाची साठ वर्षे पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान दहा वर्षे नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार यामध्ये सदर योजनेअंतर्गत पात्र असणार आहे. तर यामध्ये वयाची साठ वर्ष पूर्ण असलेली पाहिजेत आणि सलग किमान यामध्ये दहा वर्ष जी काही आपली बांधकाम कामगाराची नोंदणी आहे ही नोंदणी करून यामध्ये आपण दहा वर्ष कंप्लीट झालेले असले पाहिजे, तर यामध्ये आपण या योजनेमध्ये पात्र असणार आहे. तसेच त्याच्या कुटुंबातील पती पत्नी व दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे यामध्ये पात्र असणार आहे. यामध्ये पती पत्नी या दोघांनाही यामध्ये साठ वर्ष पूर्ण झालेले असेल आणि दहा वर्षे यामध्ये पूर्ण झालेले असतील आपली नोंदणी पूर्ण करून, तर त्यांना दोघांनाही यामध्ये लाभ मिळणार आहे. पती पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित का बांधकाम कामगाराचे पती पत्नी निवृत्ती वेतनाकरिता हे पात्र असणार आहे. तथापि पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ यामध्ये मिळणार नाही. त्यानंतर या निवृत्ती वेतनाचे निकष आणि प्रमाण दर काय असणार आहे पहा. तर मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन हे अदा करण्यात येणार आहे. तर त्यासाठी मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार यामध्ये खालीलप्रमाणे जे प्रमाण दर असणार आहे ते दाखवण्यात आलेले आहे. तर यामध्ये मंडळाकडे नोंदणीची एकूण वर्ष जर दहा वर्ष पूर्ण झालेली असेल तर दरवर्षी मिळणारे निवृत्तीवेतन हे पन्नास टक्के म्हणजे सहा हजार रुपये हे प्रत्येक वर्षाला मिळणार आहे. यामध्ये मंडळाकडे नोंदणीचे एकूण वर्ष जर का पंधरा वर्षे पूर्ण झालेले असेल तर यामध्ये पंच्याहत्तर टक्क्यामध्ये नऊ हजार रुपये हे दरवर्षी मिळणारे निवृत्तीवेतन असणार आहे. आणि मंडळाकडे नोंदणीची एकूण वर्ष वीस वर्ष पूर्ण झालेली असेल तर यामध्ये शंभर टक्के म्हणजे बारा हजार रुपये हे प्रत्येक वर्षाला मिळणार आहे.
त्यानंतर मंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपकाराचा वेळोवेळी आढावा घेऊन सदर योजनेअंतर्गत देय निवृ निवृत्ती वेतनामध्ये कमी अथवा वाढ करणे, अटी व शर्तीमध्ये बदल करणे याबाबत निर्णय हे मंडळ मान्यतेच्या शासन स्तरावर हे घेतले जाणार आहे. तर हे निवृत्ती वेतनचा लाभ मंजूर करण्याची जी काही कार्यपद्धती आहे तर यासाठी आपल्याला सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगारांनी Maha B O C W dot in या मंडळ अधिकृत संकेतस्थळावर विहित नमुना अर्ज हा देण्यात आलेला आहे. तिथून हा अर्ज आपल्याला डाउनलोड करता येणार आहे आणि ह्या अर्जाची प्रिंट म्हणजे जो काही प्रपत्र अ आहे हा आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर सदरचा अर्ज हा पूर्ण भरून पात्र नोंदीत बांधकाम कामगारांनी त्याचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगार सुविधाचे केंद्र म्हणजे डब्ल्यू एफ सी प्रभारी कामगार उपायुक्त सहाय्यक असतील, कामगार आयुक्त सरकारी, कामगार अधिकारी यांच्याकडे हे जमा करायचे आहे. त्यानंतर या निवृत्तीवेतन अर्जासोबत जी काही कागदपत्रे जोडावे लागणार आहे तर यामध्ये आपल्याला पत्त्याचा पुरावा म्हणून आपले आधार कार्डची झेरॉक्स आपल्याला या ठिकाणी जोडावं लागणार आहे. त्यानंतर जन्मतारखेचा पुरावामध्ये जन्मदाखला म्हणजे आपला शाळा सोडण्याचा दाखला आपल्याला या ठिकाणी जोडावा लागणार आहे, याची झेरॉक्स. त्यानंतर बँक खात्याचे पासबुक आहे त्याचेसुद्धा झेरॉक्स आपल्याला या ठिकाणी जोडावे लागणार आहे. आणि सदर मान्यतेअंती प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत संबंधित पात्र निवृत्तीवेतनधारक बांधकाम कामगारांच्या बँक खात्यामध्ये D B T in cash प्रकाराने निवृत्तीवेतन हे जमा करण्यास बँकेस पाठवण्यात येणार आहे. जे काही बांधकाम कामगाराचे पैसे मिळणार आहे हे प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत हे तुम्हाला डी बी टी अंतर्गत मिळणार आहे. यामध्ये प्रपत्र अ दाखवण्यात आलेलं आहे. पहा, बांधकाम कामगार निवृत्तीवेतनचा जो काही अर्ज आहे तर यामध्ये बांधकाम कामगाराचे नाव या समोर आपल्याला पूर्ण नाव लिहायचे आहे. त्यानंतर बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक, जो काही नोंदणी क्रमांक असेल तो नोंदणी क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक टाकायचा आहे. बांधकाम कामगाराची जन्मदिनांक टाकून घ्यायची आहे. वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्याचा दिनांक, ज्या दिवशी आपल्याला ज्या दिनांकाला आपल्याला साठ वर्ष पूर्ण झाली ती तारीख आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक, आपण प्रथम नोंदणी किती तारखेला केली होती त्याचा दिनांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रथम नोंदणी झालेल्या जिल्ह्याचे ठिकाण, आपण ज्या जिल्ह्यामध्ये आपली पहिली नोंदणी केली होती त्या जिल्ह्याचे ठिकाण आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर नोंदणीचा कालावधी आणि तपशील कसा असणार आहे पहा, यामध्ये नोंदणी नूतनीकरणाचा दिनांक, यामध्ये आपण ज्या दिवशी नोंदणी केलेली आहे त्याचा दिनांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि यामध्ये त्याचा कालावधी कितीपर्यंत असणार, किती दिवसाचा असणार आहे, त्या कालावधीचा दिनांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला जिल्हा या ठिकाणी जो जिल्हा असेल, ज्या जिल्ह्यामध्ये आपण अर्ज केलेला असेल तो जिल्हा आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये पहा, बँक खात्याचा तपशील, बँकेचे नाव, या आपल्याला पूर्ण बँकेचे नाव जे काही असेल ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपला अकाउंट नंबर जे खाते क्रमांक देण्यात आलेला आहे तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला I F C code असेल, जो I F C क्रमांक असतो तो I F C क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. कर्मचारी राज्य विमा कायदा एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अंतर्गत लाभ घेण्यात येतो का, तर यामध्ये होय असेल तर होय करा आणि नाही असेल तर यामध्ये आपल्याला नाही करायचे आहे. त्यानंतर कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा एकोणावीसशे बावन्न अंतर्गत लाभ घेण्यात येतो का, तर या ठिकाणी आपल्याला होय किंवा नाही या दोन्हीपैकी एक आपल्याला लिहायचे आहे. त्यानंतर आपल्याला खाली यामध्ये उपरोक्तप्रमाणे सादर करण्यात आलेली माहिती सत्य असून खोटी आढळून आल्यास नियमानुसार माझ्या विरुद्धच्या उचित कारवाईस पात्र असेल याची मला जाणीव आहे, असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बांधकाम कामगाराचे नाव या ठिकाणी लिहायचे आहे. तर अशा प्रकारची ही योजना आहे. हा फॉर्म तुम्हाला डब्ल्यू एफ सी कामगार आयुक्त सहाय्यक कामगार उपायुक्त यांच्याकडे हा जमा करायचा आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.